नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सिंपल आणि रुचकर अशी veg थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुकरमध्ये खालच्या डब्यामध्ये मी तुरीची आणि मुगाची डाळ लावली आहे आणि वरच्या डब्यामध्ये कारली, कारल्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घातली आहे आणि आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे. भात बनतोय तोपर्यंत आपण कारल्याचे चिप्स करून घेऊयात. ही कारली मधोमध चिरून घ्यायची आणि आतल्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने कारल्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आणि असे उभे उभे कारल्याचे चिप्स करून घ्यायचे. मी छोटी कारली घेतली आहे, तुम्ही मोठी लांबट कारली असतात ती घेतलात तरीही चालेल. सर्व कारल्यांचे चिप्स करून घेतले. त्यानंतर एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. हे कारल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि तसंच ठेवून द्यायचं. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातामध्ये कावळीता फिरवून घेते. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये एक बाऊल शेंगदाणे घालून घ्यायचे आणि हे चांगले खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. भातावरती झाकणसुद्धा ठेवलेलं आहे. शेंगदाणे काढून घेतलेत. त्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये बारीक चिरलेलं खोबरं घालून घ्यायचं. एक वाटी खोबरं बारीक चिरून घेतले. खोबरंसुद्धा भाजलेलं आहे, ते भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर दोन ते तीन चमचे धणे, धणे घातल्यानंतर एक चमचा जिरं घालायचं आणि दोन ते तीन चमचे सफेद तीळ घालायचे. गॅस बंदच आहे, फ्राय पॅन गरम आहे, त्याच्यावरतीच हे सर्व भाजून घ्यायचं. तीळ चांगले तडतडले की मग हे सर्व काढून घ्यायचं. हे सर्व भाजून झाल्यानंतर थंड करायला ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी शेंगदाणे वाटून घेते, कारण सगळं आपण एकदम टाकलं तर ते वाटलं जाणार नाही. शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. त्यानंतर खोबरं आणि तीळ वाटून घेते. खोबरं आणि तीळ वाटून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक इंच आलं, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळदी पावडर, अडीच चमचे मालवणी मसाला आणि एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आणि परत एकदा मिक्सरला सर्व वाटून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट बनवलेलं होतं त्याच्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला हा कारल्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. चवीला फारच छान लागतो. वरून एका लिंबाचा रस घालायचा आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असा मसाला तयार करून आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. नेहमीच्या जेवणामध्ये आपण चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकतो किंवा एखाद्या भाजीमध्ये तसेच भरीत बनवायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. कारलीसुद्धा छान शिजलेत तर त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. असं तळ हातावरती दोन्ही हाताने दाबून त्याचं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं. आपण हळद आणि मीठ टाकून वाफवलं आहे, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा निघून जातो. कारली अजिबात कडवट लागत नाही. आता कारल्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये veg नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला रोजचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. हा जो राहिलेला मसाला आहे तो मी एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कारलीसुद्धा भरून झालेली आहेत, तर मी शॅलो फ्राय करून घेते. वरून थोडं तेल घालून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. आता मी वरणाला फोडणी देते. तर कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं की राई घालायची, जिरं घालायचं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, ठेचलेलं लसूण घालायचं. लसूण थोडासा लालसर झाला की एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. फोडणी चांगली खमंग अशी परतून घ्यायची आणि शिजलेली डाळ घालून घ्यायची. त्यानंतर आपल्याला वरण जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद घालायची आणि एखादी दुसरी उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपलं वरण म्हणून तयार होईल. कारल्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पलटी करून वरून थोडं तेल घालायचं आणि दुसऱ्या बाजूने चार पाच मिनटं कारली फ्राय करून घ्यायची. पहिल्या बाजूने सुद्धा चार पाच मिनटं फ्राय केली आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चार पाच मिनटं फ्राय करायची. त्यानंतर हे कारल्याचे चिप्स असे हलक्या हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निघून जाईल आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि घट्ट पिळून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित हे दोन्ही हाताने दाबून पिळून घ्यायचे, म्हणजे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते निघून जाईल. आता हे चिप्स मी मॅरिनेशन करून घेते. त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा. सर्व मसाले कारल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. अशा पद्धतीने जर आपण कारली बनवली तर अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी छान अशी चवदार कारली बनवून तयार होतात.
चांगले मसाले लावून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. म्हणजे एक चमचा रवा तर दोन चमचे तांदळाचं पीठ असं वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरसुद्धा कारल्यांना चांगलं लावून घ्यायचं. त्यानंतर फ्रायपॅनमध्ये तेल घालायचं आणि ही कारली मस्त कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायची. मी शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. एक साईडने चार पाच मिनटं सेकली की पलटी करून दुसऱ्या बाजूने सेकून घ्यायची. एक साईडने चांगली फ्राय झालेली आहे, तर मी आता ही कारली पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त क्रिस्पी अशी ही फ्राय करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण कारल्याचे चिप्स बनवले तर ते छान क्रिस्पी बनतात आणि लवकर मऊसुद्धा पडत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही कारल्याचे चिप्स नक्की बनवून बघा. हे चिप्स मस्त फ्राय झालेले आहेत, तर मी टिश्यू पेपरवरती आता काढून घेते. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. सर्व कारली मी अशा पद्धतीने फ्राय करून घेते. हे आपलं पूर्ण जेवण झालेलं आहे. तर आता मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. आज आपण जेवणामध्ये बनवलं भात, चपाती, गवारची भाजी, कारलं भरीत, कारल्याचे चिप्स, वरण, पापड आणि लोणचं. गवारच्या भाजीचा व्हिडिओ नाही केला कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा होता आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी गवारची भाजी दाखवलेली होती. ही आपली सिंपल veg थाली बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.